पुण्यामधील वैष्णवी हगवणे या पीडितेचं प्रकरण ताजं असतानाच पनवेलमधील पेठाली गावामधून एक धक्कादायक बातमी समोर येते. पेठाली गावामधील सोनम केनी या तरुणीला घर बांधकामासाठी वीस लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी अतोनात छळ करण्यात आलाय. सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनमनं आपल्याच वाढदिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दोन हजार अठरा साली पनवेलमधील पेंदर गावामधील सोनम पाटील हिचा पेठाली गावामधील अभिषेक केनी याच्यासोबत विवाह झाला होता. दोन हजार वीस साली त्यांना पहिली मुलगी झाल्यानंतर दुसरा मुलगाच व्हावा यासाठी अंधश्रद्धा पाळत भगत, बोंदूबाबा आणि डॉक्टरची ट्रीटमेंट करत दबाव टाकण्यात आला. मात्र दोन हजार चोवीस साली दुसरी देखील मुलगीच झाल्यानं सासरच्यांनी टोमणे मारत छळ करण्यास सुरुवात केली. दरम्यान पैशाची मागणी देखील यावेळी करण्यात आली. दुसऱ्या मुलीला दोनच महिन्याच्या पाळण्यात संशयास्पद मृत्यू देखील झाला. त्यामुळे सोनमला प्रचंड मानसिक धक्का बसलेला असताना देखील सासरच्यांनी लगेचच पुन्हा बाळासाठी प्रयत्न करण्यासाठी दबाव टाकला. सासूला मुलगी नको होती अशी तक्रार देखील सोनमनं आपल्या बहिणीकडे केली होती. वारंवार पैशाची मागणी, टोमणे मारत मानसिक छळ याला कंटाळून अखेर आपल्याच वाढदिवशीच सोनमनं आपल्या पाच वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः देखील आत्महत्या केली आहे. यावेळी सोनमनं आठ पानांची सुसाईड नोट देखील लिहिलेली होती, यामध्ये सासरच्यांकडून होणाऱ्या छळाचा उल्लेख देखील करण्यात आलाय. त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केला आहे.
सर, मी म्हणजे माझ्या मुलीला दो दोन हजार वीसला पहिली मुलगी झाली. पहिली मुलगी झाल्यानंतर तर ते थोडं बहुत अ, सासरची मंडळी नाराज होती का मुली मुलगी झाली. दोन हजार तेवीसपासून त्यांची स्टेटमेंट चालू झाली, कुठं तांत्रिक मांत्रिक इकडे तिकडे भक्तांकडे, डॉक्टरांकडे, आणि ते मला सांगायचे की इकडे जायला लागतं, तिकडे जायला लागतं, जाते नेतात जा, मी बोलत बघ डॉक्टरांकडे, भक्तांकडे. तर ते मग हे केल्यानंतर कालांतराने दोन हजार चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू, तिची नंदन, मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले. त्रास दिल्यानंतर ती घरी येऊन सांगायची का आम्हाला त्रास देतात, हे देतात. त्यांच्या पोरीला जास्त टॉर्चर करायला लागले का तुझ्या घरून काय आणलं आहे, माझ्या मुलींना मी पाच पाच एकर जगीन जमीन दिली चौघींना, तुझ्या बापाकडनं पण घेऊन ये काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये घेऊन जा, आपला घर बा बांधकाम बाकी आहे. तर तिने माझ्या मोठ्या तीन दोन नंबर मुलीला येऊन सांगलं का असे असे बोलतो पप्पांकडनं आपण मागायचं बरोबर नाही, एवढा मोठा कुटुंब चालवतात पप्पा. माझ्या कानावर त्यांनी लेट घातलं, पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं. आणि ह्या पंचवीस वीस पंचवीस लाखामुळेच माझ्या मुलीचा जीव गेला आहे, हे मी आवर्जून सांगतोय. आत्तापर्यंत मी एक मेला मला वाटतं तक्रार केली पोलिसांना सर. आता एक मेपासून ते आले पोलीस, आम्ही गेल्यानंतर सांगतात आमचा तपास चालू आहे, दोन दोन टीम आम्ही लावल्यात. आणि म्हणजे त्याच्यानंतर त्याही मला वाटतं पंधरा का चौदा एप्रिलला त्यांना चार बहिणींना त्यांच्या जामीन पण झालं पनवेल कोर्टात. आणि आता बावीस सव्वीस तारीख होती, हायकोर्टात ते गेले होते. सव्वीस तारखेला पण त्यांचा जामीन फेटाळला आहे. सव्वीस तारखेला आता पा
कोणाकोणाचं जामीन?
त्या मुलाचा आणि तिच्या त्याच्या आईचा सव्वीस, आता ती पाच तारीख दिलेली आहे. पोलिसांचा तर ते म्हणजे पोलीस सांगतात का आम्ही तपास आमचा चालू आहे हे आहे. मी चोवीस एप्रिलला तिचा वाढदिवस होता, त्याच दिवशी मला मी मला फोन आला सं संध्याकाळी सव्वा सहा दरम्यान का त्यांच्या म्हणजे चुलत या भावाने फोन केला का सोनमनी गळफास घेतला आहे. गळफास घेऊन सोनमला आम्ही खाली घेऊन हॉस्पिटलला चाललो आहे. आता दहा पंधरा मिनिटांनंतर दुसरा फोन आला का नाही त्या लहान मुलीला पण तिने मारले असं मला फोन फोन आला त्यांच्याकडनं. पण हे मला संशय वाटतंय, संशय म्हणजे त्यांनी हत्याच केली असं मला वाटतं, कारण त्यांनी आम्हाला साडेचारला त्यांच्या घरात गोंगाट झालेला होता, त्यांनी मला सव्वा सहाला कळवलं आणि पोलिसांना सुद्धा त्यांनी सव्वा सातला कळवला. म्हणजे या दोन अडीच तासांनी त्यांनी जो जे पुरावे जे होते ते सर्व नष्ट करून आम्हाला फोन केला. ही त्याही स्वतःहीच हत म्हणजे दोन्ही मुलीची आणि नातीची स्वतःहीच हत्या केलेली आहे.